नमस्कार, मी ज्योती तुसांबड आपले Janshakti Maharashtra news चॅनलमध्ये स्वागत करते. केज हातात पिस्तूल घेऊन फोटो काढायचे आणि ते सोशल मीडियावर स्टेटस म्हणून ठेवून समाजात दहशत निर्माण करायची, ही भाईगिरी केज तालुक्यातील काही तरुणांना चांगलीच महागात पडली आहे. विनापरवाना अग्निशस्त्र बाळगून त्याचे जाहीर प्रदर्शन केल्याप्रकरणी केज पोलिसांनी तातडीने कारवाई करत चौघा जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला असून त्यापैकी तिघांना ताब्यात घेतले आहे. याबाबत अधिक माहिती अशी की, काही तरुण व्हॉट्सॲप स्टेटसवर पिस्तूल हातात घेतलेले फोटो व्हायरल करत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. या फोटोंच्या माध्यमातून समाजात भीती आणि दहशतीचे वातावरण निर्माण करण्याचा त्यांचा उद्देश असल्याचे पोलिसांच्या निदर्शनास आले. याची गंभीर दखल घेत पोलीस निरीक्षक स्वप्नील उनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी तात्काळ कारवाईचा बडगा उगारला. या प्रकरणी पोलीस हवालदार उमेश आघाव यांनी दिलेल्या तक्रारीवरून गणेश अर्जुन मुंडे, रामदास जगन्नाथ मुंडे, पांडुरंग रामा मुंडे, सर्व राहणार देवगाव, तालुका केज, रामचंद्र परसराम ओमासे, राहणार बेडा, तालुका जत, जिल्हा सांगली या चौघांविरुद्ध केज पोलीस ठाण्यात भारतीय शस्त्र अधिनियम आणि संबंधित कलमांनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील अपडेटसाठी Janshakti Maharashtra news channel subscribe करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.